पेट्रोलपंप ठाणा येथील आठवडी बाजारातून मोटरसायकल चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील जवाहरनगर येथील सत्यप्रिय पंडा, वय 46 वर्षे, हे दिनांक 19 मे 2024 रोज रविवारला पेट्रोलपंप ठाणा येथील आठवडी बाजारात बाजार करण्याकरिता आपल्या पत्नीसह MH 36 N 5411 या क्रमांकाच्या मोटरसायकलीने गेले असता त्यांनी त्यांची मोटरसायकल अभ्यासिका केंद्र ठाणा समोरील आवारात हँडल लॉक करून ठेवली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने सदर मोटरसायकल सुनामोका पाहून चोरून नेल्याची घटना रविवारला सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी सत्यप्रिय पंडा यांच्या तक्रारीवरून दिनांक 20 मे 2024 रोज सोमवारला जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार बोरकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 21 मे 2024 रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.